Hello, good morning. हे बघा, हे जे भांडं मी काल पाण्यामध्ये घालून ठेवलं होतं ना, तर ते मी ते रात्रभर ठेवलं होतं आणि सकाळी आता मी ते पाण्यातून बाहेर काढलं आहे. आणि ही जी तारेची जी घासणी असते त्याच्याने आता मी ते घासून घेत आहे आणि ते खूप इझिली निघत आहे, म्हणजे खूप जास्त असं जोर लावायला लागतं असं अजिबातच नाही आणि खूप छान असं क्लीन निघत आहे ते. घरगुती एकदम अशी सिम्पलशी ट्रिक होती आणि त्याच्यामुळे भांडं बघा किती छान चकाचक झालेलं आहे. आता मी त्याला एकदम स्वच्छ धुवून घेते. हे पहा किती क्लीन छान निघालेलं आहे. आता इथे मी सकाळची चहा नाश्त्याची तयारी करत आहे आणि आईने कालच हा वाटीवर लसूण सोलून ठेवला होता. आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि नॉर्मली दादा आठ वाजता उठतात, पण ते अजूनपर्यंत आज जरा लेटच झालं त्यांना उठायला. सो म्हणून मी जरा बघायला आली तर ते उठलेले आहेत, म्हणजे त्यांचे डोळे उघडे आहेत. आता मी इथे नाश्त्याची तयारी करत आहे. तर नाश्त्याला मी बनवत आहे पोहे. तर पोहे मी इथे भिजवून ठेवलेले आहेत आणि कांदे ॲक्च्युली लहान आहेत भरपूर, तर मग विचार करत होते दोन घेऊ का तीन घेऊ. सो मी दोन कांदे घेतले. आणि हे ॲलोवेराचं झाड खूपच पसरलं होतं, सो ते कटिंग केलं आहे आणि हे बघा एवढी याची पानं निघाली आहेत. सो आता ह्याचं र गर काढून ते चेहऱ्याला लावायला होईल. आम्हाला ॲक्च्युली उद्या भरपूर लसूण लागणार आहे म्हणून आई आधीपासूनच लसूण सोलून ठेवत आहे. आणि इथे मी ॲमेझॉनवरनं जे टोटल तीन प्रोडक्ट मागवले होते त्याच्यातले एक काल आला आणि दोन आज आले. सो माझे सगळे ॲमेझॉनचे प्रोडक्ट्स आलेले आहेत. आज जे दोन प्रोडक्ट आले त्यापैकी एक हा आलेला आहे हँगर. आता ह्याच्यामध्ये हा मल्टी यूजसाठी आहे, तर मी हा घेतला चमचे वगैरे अडकवायला. हे आपण कपसाठी पण यूज करू शकतो. फक्त आमचं इथे चाललं होतं की कोणत्या वॉलला लावायचं, ह्या वॉलला म्हणजे मेन प्लॅटफॉर्मला की सर्व्हिस प्लॅटफॉर्मला. सो ते आमचं डिस्कशन चालू होतं की कुठे चांगलं वाटेल, कुठे सोयीचं होईल. आज दुपारच्या जेवणाला गवार बटाट अशी भाजी बनवली होती आणि इथे दादांचं जेवण वाढलं आहे. इथे वरण भात समोरच ठेवलं आहे आणि आई पण जेवते. सो आई आणि दादांना पहिले वाढलं आणि म्हटलं नंतर आपण आरामात जेवूया.
आज माझी किचन साफसफाई मोहीम होती आणि त्याप्रमाणे मी सगळे जे क्रॉकरी होते माझ्याकडे ते सगळे बाहेर काढले आणि सगळे छान असे धुवून ठेवले. ह्यातली जे अर्धी आहे ना ती ऑलमोस्ट ती मला आलेलीच आहे. म्हणजे मी शक्यतो काचेचे आयटम जास्त वापरत नाही कारण माझ्या हातातून फुटतात. आता हे पण ग्लास जे आहेत हे सहा ग्लास मी घेतले होते. मला याची डिझाईन खूप छान वाटली, पण हे खूप नाजूक आहे, डेलिकेट आहेत हे. सो तीन फुटले माझ्या हातातूनच आणि तीन राहिले. हे पण डेलिकेट आहेत. हे मला माझ्या सासूने दिले होते. तीन होते, एक फुटला, दोन राहिलेले आहेत. आणि हे बोल्स I think दिवाळीला गिफ्ट मिळाले होते, ह्यातला पण एक फुटलेला आहे. हे जे आहेत हे सहाचं मी परचेस केलं होतं. हे खूप छान आहेत हां, म्हणजे ड्युरेबल आहे, इझी टू हँडल आहे हे. आणि सहाच्या सहा अजून <laughs> आहेत. आणि हा जो बोल एक दिसतोय म्हणजे हा काय बोलू शकतो याला, एक भांडं आहे. हे मी शोसाठीच ठेवते, हे मी वापरत नाही. आणि हे कप्स आता मी नवीन काढले. आमच्याकडे ज्या ट्रॉलीज आहेत त्या रिमुवेबल आहेत, त्याच्यामुळे ती ट्रॉली काढून वॉश वगैरे करून घेतली आणि परत लावून सेट केलं.
Two thousand years later.
आता संध्याकाळचे पाच म्हणजे ॲक्च्युली पावणे पाच वाजलेले आहेत. तर आता जे आम्ही प्रोडक्ट मागवलं होतं ते आता आम्ही इथे व्यवस्थित मेजर वगैरे करून लावून घेत आहोत. कारण लास्ट टाईम जे प्रोडक्ट मी मागवून जे मी मी स्वतःच लावलं होतं तर ते थोडंसं माझ्याकडून वर खाली झालं, त्याच्यामुळे मग आता हे आम्ही एकदम व्यवस्थित मेजर टेपने मेजर करून लावत आहोत.
बरोबर. प्रेस का जरा.
चहा देऊ का? दोन दोन काय पकडलंय? <laughs> काठी द्या इकडे.
नाही नाही, हे ठेवासाठी आणलं मी.
हां, काठी नको. आज रात्रीच्या जेवणासाठी दादांना आणि आईला असं सँडविच टाईप बनवून दिलं. जसं तुम्हाला माहीत आहे की आम्ही रात्रीचं जेवत नाही. आता मला जवळपास मला वाटतं वीस दिवस झाले तर मी एकच टाईम जेवते दुपारची आणि सकाळचा नाश्ता आणि दोन टाईम चहा असतो माझा. आज अख्खा माझा दिवस आहे पूर्ण साफसफाई, क्लिनिंग त्याच्यामध्येच गेलेला आहे. पण खूप छान सेटल झालेला आहे. दाखवते आता, थकले थकले. हे बघा, हे जे नवीन मागवलं होतं, सो हे मी नवीन जे तीन कप सहा कप काढले त्यातले मी तीन इथे लावले, बाकी एक्स्ट्रा चमचे इथे लावलेले आहेत. आणि हे मी बाकी असे तीन कप इथे आणि हे तीनच आहेत म्हणून हे असं बनवून ठेवलं. हे शोसाठी ठेवलं आहे, ह्याच्यात मी काही करणार नाही आहे. आणि हे जे हँगर मागवले होते तो हा माझा किचनचा आहे आणि हा देवाचा आहे.
दोन ग्लास तिथे वरती शिफ्ट केले. फ्रीजवरती असा एक पेपर ठेवला आणि हे सहा ग्लास फ्रीजवरती ठेवले. अच्छा, मग तू गाडीवरनं आणशील?
ठीक आहे, बघते मी गाडीवर बसलं कशी जाते,
नाही, ते ओला करणार आहेत ना.
अच्छा अच्छा, okay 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 हां हां हां, चालेल.
रिक्षातूनच जाणार रिक्षातूनच बघते आता ती कसं काय बोलते ते.
हां, पण मग तिला आत्ताच सांगून दे ऑर्डर, म्हणजे आपल्याला नंतर टेन्शन नाही.
गाडीवर. हा, तिला सांगून ठेवते. हा, भाकऱ्या तर चांगल्याच असतात त्यांच्या आणि.
वीस भाकऱ्या, भाकरी ती किती मोठी असते बघितलं ना?
हा,
मस्त एक खाल्ली
हां, मस्तच.
तेच तर.
का बघायला नको.
मग
वीस भाकऱ्या आणि दोन किलो चिकन,
दोन किलो सुक्क चिकन.
सुक्कं चिकन. हां, आता बघा साडे अकरा वाजलेत आणि आम्ही जरा टाइमपास म्हणून ही सिरियल बघतोय. आईची ही सिरियल लागलेली. ओ, आणि आपण आलेला आहे आता. काय रे, वाजले किती? साडे अकरा. दादा तुझी वाट बघून बघून झोपून गेले.
बाहेर गेले,
<laughs>
मित्र भेटले, आत्याजी भेटले, आत्याजी भेटले त्याला माहिती आहे. मग टप्पा टप्पा.
हां, आणि उद्याचं काय?
उद्या ते ऑर्डर देऊन आलो लिव्हर पेटाची. चिकन इथून घेऊया फ्रेश संध्याकाळी.
एक किलो सांगितलं ना?
काय दोन ना
<laughs> हां हां, दोन किलो, बरोबर बरोबर.
लिव्हर?
हां,
अरे वा, लय भारी.
<laughs> All okay. अंथरूण बिंथरूण घालून सगळं रेडी केलेलं आहे.
जा मी येतो जरा, मी जास्त बसतो जरा, मी
असं बोलतोस की किती काय ते सात समुंदर पार ट्रॅव्हल करून आलायस असं होतं. जरा बसतो शांत.
प्रवासात ना आलो मी.
हो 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 हो. चलो, आता आम्ही झोपतोय. बारा वाजलेले आहेत, पावणे बारा. आणि उद्या मस्त या टायमाला असं मस्त आमच्याकडे गोंधळ असणार आहे, सगळेजण येणार तर मज्जा. दोघींचं कन्फर्म आहे, एकीचं फिफ्टी फिफ्टी आहे, दोघींचं कॅन्सल आहे. आपण भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत शुभरात्री. आणि आता आता मी काहीतरी केलं चेंजेस, बघू ओळखू शकतो का बघू.
तिथलं ते केदारनाथचं मंदिर कुठेतरी दुसरीकडे असतो.
हां येस, इथे मी काय केलं, या चौथ्याला पण यांच्यासोबत बसवून दिलं आणि बाबूचं हे पिगी बँक इथे ठेवलेलं.
हा, ते खाली.
दोन सॉफ्ट टॉईज बाजूबाजूला आणि मध्ये हे फ्लावर वाजचं.
हम्म, तो खाली आलो ना,
असं काय काय मी चेंज करत होते. म्हणजे मला असं
चैन नाही पडत ना.
हां, मला असं चैन नाही पडत. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आता हे भावले आहेत ना, <laughs> हे काही दिवसांनी आणखी दुसऱ्या जागेवरती पण दिसतील तुम्हाला. सो असं
हम्म, काही दिवसांनी काही दिवसांनी मी पण तुम्हाला तिथे दिसेल.
<laughs> भावल्यांच्या जागेवरती.
हा,
<laughs> सो असं चेंज करत राहायचं, छान वाटतं. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही जेव्हा असं चेंज करता ना तेव्हा तुमचं घर क्लीन राहतं, लक्षात घ्या.
असं आहे का?
हां, कारण आपण ते हातात घेतो ना, मग हातात घेतलं ते आपल्याला असं थोडं काय धूळ लागलेली असं काय, मग आपण ते क्लीन पण करतो असं. सो असं चेंज करत राहायचं.
अच्छा.
आता जसं फ्रीजचं आपण बघितलं, फ्रीजचं चेंज आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती आहे फ्रीजवरती पहिले कसं होतं आणि आता कसं आहे. झोपायला चला, उद्या जागरण करायचं आहे, आज नाही.
तुम जाओ. तर मला आता शांत बसायचं जरा, इथे पडतो मी.
हां बस ध्यान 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 करत बस. हां, जपमाळ जपमाळ वगैरे देऊ का?
हे तुझा हे बघ, हे जप सकाळी.
अरे हां, मी ते तेल लावलं ना आत्ता, दे.
नशिबाने मिळालेला आहे तो.
हो हो, हरवला हरवला बोललेली मी, आणि दोन वर्षानंतर मला त्या मोठ्या सुटकेसमध्ये मिळाला.
बत्ती घालवायची.
बस.